नमस्कार, गर्जा रायगड सात संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. पक्षश्रेष्ठींसमोर उमेदवार निवडीचा मोठा पेच. जिल्हा परिषद निवडणुकांचे बिगुल वाजले असून भाजप कार्यालयात इच्छुकांच्या मुलाखती गुरुवारी पेण भाजप कार्यालयात खासदार व दक्षिण रायगड भाजपचे अध्यक्ष धैर्यशील पाटील, आमदार रविशेठ पाटील यांच्या उपस्थितीत झाल्या. यावेळी जिल्हा परिषद गटात पाच जागांसाठी अठरा आणि पंचायत समिती निर्वाचन गणातील दहा जागांसाठी बेचाळीस इच्छुकांनी समर्थकांसह घोषणा देत गर्दी केली होती. इच्छुकांची संख्या पाहता तिकीट कोणाला द्यायचे हा मोठा राजकीय पेच पक्षश्रेष्ठींसमोर उभा राहिला आहे. तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या पाच जागांवर या अगोदर शेकाप प्रणित धैर्यशील पाटील यांचे पाच आणि पंचायत समिती आठ उमेदवार विजयी झाले होते. धैर्यशील पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यावर या सर्व शिलेदारांनाही भाजपमध्ये प्रवेश केला, त्यामुळे निवडणुकीबाबत उत्सुकता आहे. आठ उमेदवारांनी केले पाच जागांसाठी अर्ज. वाशी वडखळ जिल्हा परिषद गटात मोठी चुरस निर्माण झाली आहे. या गटासाठी चार उमेदवारांनी अर्ज केले आहेत. दुसरीकडे रावेखुला जागेवर तीन, जिते आदिवासी प्रवर्गात चार, महलमिरा डोंगर आदिवासी प्रवर्ग चार, काराव तीन या जिल्हा परिषद गटात पाच जागांसाठी अठरा उमेदवारांनी पक्षाकडे मागणी केली आहे. पाच विभागांतील इच्छुकांचे समर्थकांसह शक्ती प्रदर्शन. पंचायत समिती गणात जिते चौदा, रावे आठ, वडखळ दहा, काराव सहा तर महलमिरा डोंगर सहा अशा एकूण दहा जागांसाठी चव्वेचाळीस इच्छुक उमेदवारांनी मागणी केली आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड सात संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.